आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमदार शहाजीबापू पाटील यांनी 2019मध्ये आमदार झाल्यापासून सांगोला तालुक्यात कोट्यवधी रुपयांची विकास कामे मंजूर करून ती मार्गी लावली आहेत. कार्यतत्पर आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगोला तालुक्यातील शेती सिंचनाच्या अनेक योजना मंजूर करून त्या कार्यान्वित केल्या आहेत. आमदारकीच्या काळात तालुक्यातील शेतकऱ्यांना शेतीच्या पाण्यासाठी कधीही दुष्काळाची जाणीव होऊ दिली नाही. त्यामुळे आमदार शहाजीबापू पाटील यांना पाणीदार आमदार म्हणून तालुक्यासह राज्यात ओळखले जाते. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शुभहस्ते आमदार शहाजीबापू पाटील यांच्या पाणीदार आमदार या कार्य अहवालाचं प्रकाशन शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी मुंबई येथे मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी करण्यात आले. आमदार शहाजीबापू पाटील, उद्योगपती प्रवीण चौगुले, युवा नेते ओंकार लवटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. सन 2019 ते 2024 या 5 वर्षाच्या कार्यकाळात आमदार शहाजीबापू पाटील यांनी आमदार झाल्यापासून आजपर्यंत विविध योजनांच्या माध्यमातून सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी 5,000 कोटींहून अधिक विकास निधी खेचून आणला. या विकास निधीतून 5 वर्षात केलेल्या शेती सिंचनाच्या विविध योजनांमध्ये स्वर्गवासी.